समाधिस्त म्हणजे कोण या अनसुया मातेच्या प्रश्नाला दत्त महाराज उत्तर देत आहेत. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. श्रीदत्तप्रबोध अध्याय एकतीसावा. समाधिस्त म्हणजे कोण? समाधिस्थ कोण? माते, तुझ्या या प्रश्नाचं उत्तर मी तुला आता देतो. सर्व गुणांचा जो आगर आहे, चातुर्य कळा ज्याच्या अंगी वास करते, जो शांत दांत विवेकी आहे, लौकिक गुणांनी जो युक्त आहे, ज्याची कीर्ती पराक्रम शक्ती त्रिखंडात गाजते, जो सतेजपणानं तळपतो, आढ्यता विसरून वागतो, मनात शांतीचं साम्राज्य नांदवतो, अंतरी ज्ञान वैराग्याची पूजा बांधतो, विषयभोगांबद्दल उदास असतो, तो सकळ बीजांचं बीज सकळ तेजांचं तेज होऊन राहतो. त्यांच्या सर्व वृत्ती विरलेल्या असतात. भूक भुकेला विसरते, तहान तहानेला विसरते, देह गेहत्वाचं देहपणच विसरून जातं, अस्तित्व जाणीव संपुष्टात येते. तो अंतर्निष्ठ अनुरुक्त होतो. आपली थोरवी तो जगाला सांगत नाही. अत्यंत सहिष्णू वृत्तीनं तो वावरतो. आपपरभाव मनात न बाळगता जगतो. रात्रंदिवस निजात्मयोग साधण्याचा प्रयत्न करतो. आब्रह्मस्तंभपर्यंत सर्व वस्तू पाहतो. सप्तचक्र भेदून आठव्या चक्रात उन्मनी अवस्थेत राहतो आणि सारं काही विसरून जातो. त्याला कोणाचीच आठवण राहत नाही, फक्त साक्षीत्व उरतं आणि स्वानंदाचं साम्राज्य नांदू लागतं. सर्व कर्म कर्म अकर्मातीत होतात. सुख दुःख समान भासतात. लाभ अलाभ हानी कशाचंच भान उरत नाही. अखंड जागर जागृती आणि निद्रेचा नाश व उन्मनी अवस्थेची संगत अशी त्याची स्थिती होते. तो अंतर्बाह्य रंगून जातो. उन्मत्तवाल पिशाच्चवात त्याची स्थिती होते. सर्व उपाधी गळून पडतात, आधी व्याधी विरतात आणि सुखानं तो ब्रह्मपदी नाचू लागतो. सर्व व्यापून स्वतंत्र उरतो, तोच खरा समाधिस्थ. ह्या खऱ्या ध्यानमग्न समाधिस्थाची काय महती वर्णावी? देव, ऋषी, यक्ष, गंधर्व आणि साऱ्या योनी याच्या पायाशी येतात, त्याला वंदन करतात. सदैव ब्रह्मानंदात लीन असणाऱ्या ह्या समाधिस्थालाच अवधूत म्हणावे. ह्या अवधूताहून दुसरं कोणीही थोर नाही. हीच सारी समाधीची लक्षणं समज. दत्तात्रेया, ही समाधी लावता येणं अतिशय अवघड आहे. एका जन्मात साध्य होणारी ही विद्या नाही. अनेक जन्माचं पुण्य त्यासाठी अगोदर पदरात पाहिजे. अनसुया म्हणाली. दत्तात्रेय म्हणाले, माते, तू म्हणतेस ते खरं आहे, पण या लाभासाठीच तर सर्वात शेवटी नरदेह हा नेमलेला आहे. सकळ तपाच्या फळी फळल्या म्हणजे हा नरदेह मिळतो. सर्व पाप जळून जे पुण्य उरते ते नरदेहाच्या रूपानं जन्माला येते. पण या जन्माचं महात्म्य समजून माया, मोह, विषय आदी सुखांना दूर लोटून लोभ, ममता, द्वेष, माया आदी विकृतींना नष्ट करून ह्या जन्माचं सार्थक व्हायला हवं. हे जाणून जो आयुष्य सार्थकी लावतो तो कुळाचा, मातापित्यांचा उद्धार करतो.
धन्य होतो व जन्मदात्यांनाही धन्यता देतो. माते, तू ही अत्री ऋषींना गुरुमान आणि सर्वात्मक रसात मग्न हो. मीतूपणाची बोळवण करून संदेह मायला निरोप दे. ब्राह्मण कोणाला म्हणावं? माते, मूळ निराकार एक ब्रह्म साकार झालं, त्याला चेतना स्फुरली, ते चैतन्य ब्रह्म झालं. इच्छाशक्तीनं त्याला प्रगट केलं. महामाया तत्व आकारास आलं. त्या महामायेची विकृती द्विधा झाली आणि पुरुष प्रकृती अस्तित्वात आली. तिला इच्छा झाली आणि महातत्व माया ओंकार उगम पावला. तिथून त्रिमायिक त्रिगुणात्मक विस्तार झाला. त्रिशक्ती त्रिदेवा त्रिदेवांचा अवतार झाला. त्रिगुण अहंकाराचं जननही झालं आणि शुद्ध निखिल ब्रह्माशी हे सारं खेळ खेळू लागले आणि त्रिदेवांची तीन बाळं झाली. हेच ते ब्रह्मा विष्णू महेश यांच्यामुळे सृष्टीचा उद्भव झाला. सृष्टी व्यवहार अस्तित्वात आले. उद्भव शक्ती ब्रह्माची पालन शक्ती, विष्णूची आणि संहार शक्ती रुद्राची अशी योजना राबू लागली. ब्रह्मापासून ब्राह्मण झाला आणि सकळ जीवांचं जीवन व्यापून उरला. हे ब्रह्मत्व सर्वांच्याच ठाई वसलेलं असतं, ते चराचरात व्यापलेलं असतं. या ब्रह्मतत्वापासूनच चार वर्ण निर्माण झाले आणि वेद अस्तित्वात आले. वृक्षाचं मूळ एकच, पण फांदी, पानं, देठ, फुलं, फळं अशी विभिन्न त्यांची अंग, भिन्न त्यांची रूपं, पण शेवटी सर्वातून तो एकच उरलेला एक वृक्ष म्हणून. तसंच ब्रह्माचंही आहे आणि चार वेद चार वर्णाचंही खरं तर मूळ स्वरूपात चार वर्ण होते. ब्रह्मत्वाची महती गाण्यासाठी, राखण्यासाठी नि ब्रह्मत्व जतन करण्यासाठी. पण माया, मोह, मद, भ्रमानं सगळा घात केला. मतमतांचा, मताभिमानांचा द्वेष विद्वेष वाढू लागला. कलह निर्माण झाले, स्पर्धा लागल्या, चुरस वाढली आणि स्वार्थापायी, अभिमानापायी, दंभापायी मूळ ब्रह्म ब्रह्मालाच सगळे विसरून गेले. स्वार्थानं अंध बनले, मृगजळ मायेत बुडाले, विकल्प डोहात गटंगळ्या खाऊ लागले आणि परस्परांना नाडू लागले, नागवू लागले. त्यांचा सारासार विवेक केव्हाच नष्ट झाला होता. जन्म मरणाचा फेरा नशिबी आला होता आणि नरकवास भोगावा लागत होता. पण विवेक वैराग्य बोध मात्र होत नव्हता. पण ज्याला ह्या सर्वाची जाण असते तो स्वतः केलेलं कुठलंही कर्म ब्रह्मस्वरूप आणि ब्रह्मार्पणच केलंच केलंच आहे असे समजून करतो. त्याला प्रपंचाची जाणीव उरलेली नसते. परमार्थ हेच त्याला सारं काही असतं. स्वरूपासाठी सावध राहिलं म्हणजे ब्रह्म दिसतं. पाण्यावर काही पान पानकिडे गोलगोल फिरतात, खेळतात, पण ते पाण्यात कधीच बुडत नाहीत. पाऊस फक्त पाणी आणतो, आणताना स्वतः चिंब होत नाही. तशी अनासक्त राहण्याची वृत्ती हवी. ओघानुरूप कर्म करण्याची वृत्ती हवी. मी करता आहे ही भावना सांडायला हवी आणि सारं पाहणारा फक्त तो ब्रह्मा आहे ही भावना हवी.
श्रद्धा हवी. पहिलं ब्रह्म शब्द नाद श्रुती ब्रह्म अशी तद्रुपता वृत्तीत येते तीच स्थिती ब्रह्मैव होय. हे आदी मध्य अंती व्यापून उरलेलं ब्रह्म जाणायला श्री सद्गुरुनाथाचीच कृपा हवी. अशा प्रकारे श्रीदत्तप्रबोध ग्रंथातील नारद पुराण संमत एकतीसावा अध्याय समाप्त. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.